लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरंच धन्य ऐकतो मराठी, एक जात एक धर्म एक पंथ मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. मराठमोळ्या संस्कृतीमध्ये आजचा हा मंगल सोहळा संपन्न होत असताना समस्त ढोरे पाटील परिवार आणि समस्त कडलग पाटील परिवार या दोन्ही स्नेही परिवाराच्या अगत्याच्या प्रेमाच्या आग्रहाच्या निमंत्रणाचा स्वीकार करून वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित होत असणारे आम्हा सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि शिवसेनेचे नेते जिल्हा प्रमुख, त्याचबरोबर जागर संघटना महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सुरेश भाऊ भोर यांचे या ठिकाणी आगमन आहे. मी त्यांचं आदरपूर्वक स्वागत करतो आणि या वधूवरांना शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीर्वाद आपण द्यावेत अशी आपणाला विनंती करतो.
ढोरे पाटील आणि कडलग पाटील या दोन परिवाराच्या निमंत्रणाला मान देऊन शुभमंगल प्रसंगी उपस्थित दोनही परिवाराचे सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, विविध क्षेत्रातील सर्व सन्माननीय मान्यवर बंधू आणि भगिनी, या शुभविवाहाच्या निमित्तानं आपण उपस्थित झालात. दोनही परिवाराच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. आमचे आदरणीय सहकारी मित्र सुदामरावजी कराळे पाटील यांनी आपल्या सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सौभाग्यवती सुरेखाताई व श्री संपतराव तुकाराम ढोरे पाटील यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी सायली, त्याचप्रमाणे श्री कैलासराव मुक्ताजी कडलग पाटील यांचे चिरंजीव चिरंजीव अनिकेत आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आज या ठिकाणी विवाहबद्ध होत आहेत. विशेषतः मी आवर्जून उल्लेख करेल की गेली 25-30 वर्ष आमच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक चळवळीमध्ये सुदामराव कराळे आणि संपतराव ढोरे सर यांचा आम्ही आवर्जून उल्लेख करेल की जागर संघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत असणारे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक आंदोलनं केली, अनेक चळवळी केल्या आणि चळवळीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देखील एक चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम ढोरे सरांनी केलं. शबरी कम्प्युटरच्या माध्यमातून एक चांगलं इन्स्टिट्यूट उभं करून खेड तालुक्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये ज्याची गरज होती ती ओळखून एक दूरदृष्टीपणानं चांगल्या प्रकारे लोकांना आणि विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम सरांनी केलं आणि हा अतिशय एक सज्जन व्यक्तिमत्व म्हणून ढोरे सरांकडे आम्ही आजपर्यंत पाहिलेलं आहे. आज त्यांची कन्या कडलग यांच्या परिवारामध्ये लक्ष्मीच्या पावलाने जात आहेत. खरोखर हा अतिशय सद्भाग्याचा योगायोग आहे. मी उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं वधूवरांचं भावी आयुष्य अतिशय सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं, आनंदाचं जावं, उत्साहाचं जावं, उत्तम आरोग्यदायी जावं यासाठी मनापासून शुभकामना व्यक्त करतो आणि दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालात. आपल्या मित्राच्या निमंत्रणाचा आणि आमच्या खेडकरांच्या, विशेष करून तुमच्या सगळ्या मित्रांच्या विनंतीचा स्वीकार करून आपण आलात. आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. उपस्थितीबद्दल हार्दिक आभार. धन्यवाद.
मासवडी का मास?
काय तुम्ही म्हणाल? जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. मी म्हटलं ना, बेसन भाकरी. चला येऊ का? चला, चला.
भाजी भाकरी म्हणलं तर.
हो, या.